माता आणि बहिणींनो, आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण की आज तारीख आहे एकतीस ऑगस्ट. आजच्या दिवसा दिवशी तुमच्या सर्वांच्या अकाउंटवरती ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत अशा सर्व महिलांना आज तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, एकोणतीस, तीस, एकतीस अशा तीन दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर बघा, एकोणतीस तारखेला आणि तीस तारखेला भरपूर महिलांना पैसे मिळालेले आहेत. त्यांनी आपल्या चॅनलवरती कमेंट्स करून म्हणजे व्हिडिओवरती कमेंट्स करून त्यांनी सांगितलं की आम्हाला पैसे मिळालेले आहेत. असे पण भरपूर महिला आहेत ज्यांना अजूनपर्यंत तीन हजार रुपये मिळाले नाहीयेत. तर बघा, त्यांच्या खात्यावरती आज हे तीन हजार रुपये शंभर टक्के जमा होतील. फक्त तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्यासोबत लिंक असणे गरजेचे आहे. तर बघा, आजचा हा जो दिवस आहे, आजचा हा शेवटचा दिवस, तर बघा सर्वांना पैसे येणार आहेत, ही सर्वात मोठी घोषणा आहे. तर या ठिकाणी बघा, आता कोणाकोणाला पैसे येणार त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. तर या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे पैसे येण्यासाठी, तुमचा जो फॉर्मचा स्टेटस आहे तो अप्रूव्ड असणे गरजेचे आहे. जर तुमचा हा स्टेटस फॉर्मचा अप्रूव्ड असेल तर शंभर टक्के तुम्हाला आज तुमच्या अकाउंटवरती पैसे मिळतील. अजून एक त्यासाठी अट आहे, ती अट अशी आहे की तुमचं जे आधार नंबर आहे त्याच्यासोबत तुमचं बँक सीडिंग स्टेटस हे ऍक्टिव्ह असणे गरजेचे आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक असणे गरजेचे आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज जे तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे चार हजार पाचशे नसून तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कारण की हे जे पैसे आहेत हे दोन महिन्याचे पैसे आहेत, जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तुम्हाला आज पैसे येणार आहेत. तर ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नाहीत अशा सर्व महिलांना आज हे शंभर टक्के पैसे जमा होतील. आज तारीख एकतीस एकतीस ऑगस्ट ही तारीख आहे. आजच्या दिवसभरामध्ये सर्वांच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील. जसे जसे तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील तसे तसे तुम्हाला मला कमेंट्स करून सांगायचं आहे की आम्हाला पैसे मिळाले आहेत, येस आम्हाला पैसे मिळाले असं कमेंटमध्ये सर्वांना टाकायचं आहे, जेणेकरून आम्हाला समजेल की किती महिलांना पैसे मिळाले आहेत, किती महिलांना नाही मिळाले. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते, भरपूर महिलांचं असं मत होतं की आम्ही नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरलेला आहे, आम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत. तर बघा, काही काही जणांना ले एक दिवस लेट मिळतात, काही जणांना दुसऱ्या दिवशी मिळतात, तिसऱ्या दिवशी काही जणांना मिळतील. जवळपास त्यांनी तीन दिवस सांगितले होते की या तीन दिवसामध्ये पैसे मिळणार आहेत. तर आज तिसऱ्या दिवसाचा हा हा शेवटचा दिवस आहे. तर बघा, आज तुमच्या अकाउंटवरती शंभर टक्के तीन हजार रुपये जमा होतील. जर नाही झाले तर त्याच्यासाठी तुमचं तुम्हाला फक्त हे चेक करायचं आहे की तुमच्या बँक खात्यासोबत तुमचा आधार कार्ड लिंक आहे का. जर आधार कार्डचा जो स्टेटस आहे तुमचा ऍक्टिव्ह असेल तर नक्कीच तुम्हाला आज पैसे भेटून जातील. ठीक आहे, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.